Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. दुर्गसंवर्धन कार्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठानचा शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्यात भाई जयंत पाटील यांच्या हस्ते सन्मान. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान ही संघटना महाराष्ट्रभरातील गडकिल्ल्यांच्या संवर्धनामध्ये अग्रेसर असून आजपर्यंत अनेक किल्ल्यांच्या साफसफाईच्या कामाबरोबरच जमिनीमध्ये गाडल्या गेलेल्या तोफा सुरक्षितपणे बाहेर काढून त्यांना सन्मानपूर्वक सागवानी तोफगाडे बनवून त्यावर बसवण्यात आलं आहे. तर चाळीसपेक्षा अधिक किल्ल्यांच्या प्रवेशद्वारांना सागवानी दरवाजे पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शक तत्वांना धरून बसवलं आहे. सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रमिक चंद्रशेखर गोज मंगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेली ही छोटीशी संघटना आज वटवृक्षाच्या स्वरूपात संपूर्ण देशभर पसरली असून पुरातन वास्तू, गड, किल्ले, पुरातन बारव पाहण्याचे टाके यांचे संवर्धन कार्य मोठ्या प्रमाणात सुरू असतानाच आता ज्या ज्या ठिकाणी परकीय आक्रमणांनी हिंदूंचे देवस्थान, मंदिरं तोडली आहेत त्या त्या किल्ल्यावरील मंदिरं पुन्हा उभारण्याचं कार्य सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून हातात घेतलं गेलंय. सह्याद्री प्रतिष्ठान चाळीसगावचे सर्व दुर्गसेवक प्रतिष्ठानचे माजी अध्यक्ष दिलीप घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली याच माध्यमातून मोठ्या प्रमाणावर दुर्गसंवर्धन कार्य करत असून जळगाव, धुळे, नाशिक व संभाजीनगर जिल्ह्यामधील अनेक किल्ल्यांवर मोहिमा घेऊन संवर्धन कार्य मोठ्या प्रमाणात केल्यामुळं शेतकरी कामगार पक्षाच्या चाळीसगाव इथं आयोजित मेळाव्यात या संपूर्ण सदस्यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई जयवंत पाटील यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष गोकुळ पाटील, तालुका पदाधिकारी चंद्रकांत ठाकरे व सर्व सदस्य उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.